आचार्य चाणक्य म्हणतात, प्रत्येक परिस्थितीत बोलणे योग्य नाही. या दहा ठिकाणी मान आणि यश मिळवण्यासाठी मौन हे सर्वात मोठे शस्त्र आहे. स्वतःचा आदर आणि यश मिळवण्यासाठी गप्प राहणे कुठे महत्त्वाचे आहे ते जाणून घेऊया. न विचारता मत देताना गप्प बसावे. जेव्हा कोणी तुमचे मत विचारत नाही तेव्हा तुमचे मत व्यक्त करणे टाळा. अनावश्यक सल्ल्याने तुमचा आदर कमी होऊ शकतो. भावनिक काळात शांत राहा. भावनांच्या प्रभावाखाली घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे असतात. शांतपणे विचार करा आणि मगच निर्णय घ्या. अशा वेळी धीर धरा आणि शांत राहा. अडाणी लोकांमध्ये मौन बाळगणे महत्त्वाचे आहे. तुम्ही हुशार असाल आणि अज्ञानी लोक तुमच्यासमोर वाद घालत असतील तर गप्प बसणे योग्य आहे. यामुळे तुम्ही वाद टाळू शकता. एखाद्यावर टीका करताना शांत राहा. इतरांवर टीका करताना बोलल्याने तुमचा चारित्र्य कमजोर होतो. ज्यांना आदर हवा आहे ते टीका टाळतात. रागाच्या भरात शांत राहणे चांगले. रागावलेला माणूस योग्य आणि चुकीचा फरक करू शकत नाही. जर कोणी रागाने बोलत असेल तर त्याच्या बोलण्याला उत्तर देण्याऐवजी शांत राहणे शहाणपणाचे आहे. आपल्या जीवनातील रहस्य आणि योजनांबद्दल मौन बाळगणे आवश्यक आहे. जीवनातील सखोल रहस्य आणि योजना सर्वांसोबत शेअर करू नका. शांतता तुम्हाला सुरक्षित आणि शक्तिशाली बनवेल. मोठ्यांसमोर गप्प राहण्यातच शहाणपणा आहे. वडील जेव्हा एखादी गोष्ट समजावून सांगत असतील तेव्हा व्यत्यय आणण्याऐवजी त्यांचे ऐका. ते आदराचे प्रतीक आहे. अयोग्य वातावरणात आपले मत व्यक्त करणे टाळा. चुकीच्या संगतीत किंवा अयोग्य संभाषणात आपले मत व्यक्त करणे टाळा. शांत राहिल्याने तुमची प्रतिष्ठा वाढेल. इतरांच्या यशावर मत्सर किंवा उपहास करू नका. एखाद्याच्या यशाबद्दल मत्सर किंवा उपहास करणे टाळा. मौन तुमचा स्वाभिमान राखेल. निरर्थक वादाच्या वेळी शांत राहा. अनावश्यक वादात तुमची शक्ती आणि वेळ वाया घालवू नका. शांत राहून समजूतदारपणा दाखवा. मौन यश सोपे करते. चाणक्य म्हणतात, प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे आवश्यक नसते. योग्य ठिकाणी मौनाचा सराव केल्याने तुमची प्रतिष्ठा तर वाढतेच, पण यशाचा मार्ग सुकर होतो. धन्यवाद.